बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
सावकार पाठी बघ.
काका.
जावा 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 जावा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज बाप्पाचा आहे विसर्जन सोहळा. तर आता आम्ही बाप्पाची पूजा केली, उत्तर पूजा अजून बाकी आहे. पहिलं तर आम्ही आमच्या पलीकडे जाणार आहे, तिकडचे गणपती बाप्पा आम्ही घेऊन येणार आहे. पण तिकडे आम्ही एक प्रोग्राम ठरवला आहे की आमच्या इकडे देवाचा मांड आहे, तिकडे आम्ही सगळे एकत्र जण नाचणार आहोत. तर मी हे सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन. पण तुम्ही आज आमचा गावाचा विसर्जन सोहळा पारंपरिक पद्धतीने आम्ही खूप छान करतो, एकदम सिंपल पद्धतीने, खूप मजा येते आणि तुम्हाला मी दाखवेनच काय काय. तर आता पप्पा पूजा करतायत, तेही तुम्हाला मी दाखवेन पप्पा कशी पूजा वगैरे करतात. आणि आता आम्ही इथूनच आता जाऊ पलीकडे आणि तिकडचे बाप्पा वगैरे घेऊन येऊ. दादा वगैरे आलेत, आम्ही सगळे रेडीसुद्धा झालो आहे. तर आम्ही आता त्या साईडला जातो, तर तुम्हाला दाखवते. चला मग. मोरया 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 मोरया. आणि तुम्ही इकडे आमची गंगूला बघू शकता, मैतूचा आम्ही टी शर्ट घातलं तिला. गंगू उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हे तिला उभी कर, उभी कर.
माझ्या मावशीत सांगितले दाबू.
वा क्युटी ग्वाय.
पोच देते ती पोच. 10 तोळ्याच्या आधी कानातले केले, एवढे घालून आधी फिरू कसा मी? ते लोंबतात खाली सगळी, म्हणतात ना काय या?
ही आईने बाप्पासाठी शिजोरी तयार केली आहे. तुमच्याकडे पण ही पद्धत असेल, बाप्पासाठी शिजोरी तयार करतात. ह्याच्यामध्ये आईने सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचं धान्य वगैरे बांधून ठेवलं आहे बाप्पासाठी.
डाळ, तांदूळ, धूप, साखर, चाय.
म्हणजे त्यांना वर्षभर पुरण्यासाठी.
आता यांना पचवलं ना गणपती. एकटे होती, एका मागे विचारते तू काय रे खाल्लं? मी दूध भात खाल्लं. दुसरं मनात मी दही भात खाल्लं. तिसरं मनात मी डाळ भात खाल्लं. तिसरं मनात मी गोड भात खाल्लं. असा विचारतोय.
मग आपल्या गणपतीला पण विचारणार ना तू काय खाल्लं, तो सांगा मी लाडू खाल्लंय. ही बाप्पासाठी शिजोरी पण रेडी झाली आहे. आईने सांगितल्याप्रमाणे वर्षभर त्याला हे अन्न पुरलं पाहिजे, त्याच्यासाठी हे आहे. तर आई आता इथे बाप्पाच्या उत्तर पूजेसाठी सारवून घेते, गणपती बाप्पाला खाली घेण्यासाठी इकडे सारवते आता आहे.
तो पण मी आत ठेवला. ए, गणपती इथे उतरवायला मी पप्पांसोबत जाते.
हो, जा. इकडे आई आता बाप्पासाठी इकडे पाट तयार करते.
मोदक नाही ना घेत?
मोदक नाही घेते तिकडे, नको.
फक्त फळात खाली दाखवतो.
मोरया मोरया, गणपती बाप्पा. आता इथे आम्ही बाप्पाला खाली घेतलंय उत्तर पूजेसाठी.
गणपती घेतलं बरं वाटत नव्हतं ना, बोलतात पप्पा थकलो की पोरीने उचलायचा असता.
आता ही पप्पा शिजोरी बाप्पाला घालतायत.
जाऊ दे, आम्ही पुढच्या वर्षी नवीन आणू. कशी घालतात?
खांद्यावर घालायचं.
खांद्यावर नाही तर कशाला?
खांद्यावरच ना.
ठेवाई राहू दे.
तुझ्या अगरबत्ती वगैरे लाव.
आता इकडे पप्पा फुलावरा कापतायत मंडपीचा. देवाचा फुलावरा देवाबरोबरच गेला पाहिजे अशी पद्धत आहे आमच्याकडे. तर पप्पा आता सगळा फुलावरा कापतायत आणि ह्याचं पण विसर्जन करणार देवासोबतच. सगळे आता हळूहळू येत आहेत. आता इकडे पप्पा उत्तर पूजा करतायत.
टोपी दे गं. कुठे आहे ती?
आता पप्पा इकडे उत्तर पूजा करतायत.
लाडू एक दे.
बाप्पाला आता नैवेद्य दाखवतायत.
नारळावरच.
कोणी? अरे आम्ही नाही.
तर आता आम्ही इकडे सगळेजण चाललोय गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी. आता पैलाडी जाऊन सगळे गणपती बाप्पा आणणार. सगळी पब्लिक आता निघाली आहे, अर्धे पाठून येत आहेत, आम्ही पुढे चाललोय सगळेजण. आता इकडे सगळे पैलाडचे गणपती बाप्पा सगळे आता इकडे घेऊन आहेत आणि इकडे गौरी पण आहे आणि इकडे बायका सगळ्या. बाबा इकडे.
अरे यार, काय आहे?
अर्धे गणपती वरून येत आहे आणि अर्धे लोक इकडे आहेत. आम्ही आता वरती जातो.
पदादा पदादा. आता इकडे सगळे गणपती आम्ही ठेवतो. इकडे सगळी गणपती ठेवायची जागा आहे. समोर इथे खाली आम्ही विसर्जन करतो बाप्पांचं, तुम्हाला दिसतच असेल. इकडे सगळी छोटी मुलं आता आंघोळी वगैरे करतायत आणि बाप्पा आता येतात इकडून पलीकडचे. सगळे पलीकडचे बाप्पा आता ह्या साईडला येतात.
दीपक.
ए चव्हाणांचा चिंतामणी आलाय. चव्हाणांच्या चिंतामणीचा विजय असो.
आता इकडे सगळे बाप्पा असे लाईनीत ठेवणार. तर इकडे सगळे बाप्पा असे लाईनीत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
आता इकडे आमच्यासाठी नाश्त्याची सोय केली आहे चव्हाणांच्या घरी. Thank you. सगळेजण इकडे नाश्ता करतायत. सगळे आता वाजून वाजून दमले. ए खावा रे पटापट. सगळे इकडे खातायत. इकडे सगळे जमलेत. हे सगळे खायला जमले तिकडे सगळे. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. नाच. ए. आता हे सगळेजण आमच्या गणपतीच्या इथे आलेत आणि आता आमच्या बाप्पाला मोरया, मोरया, मोरया. आमचा बाप्पा निघाला.
पप्पांनी बाप्पाला घेतलंय डोक्यावर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. दादाचा गणपती आणि आमचा गणपती बाप्पा निघाले दोघं पण. मोरया रे बाप्पा, मोरया रे, मोरया रे. अरे एक, दोन, तीन, चार. अरे एक, दोन, तीन, चार. अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना मुच्या मनाला. गजानना, गजानना, पार्वती नंदना, मोरया गजानना, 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 पार्वती नंदना, मोरया गजानना. आता सर्व गावाचे गणपती इकडे विसर्जनाच्या ठिकाणी आले आहेत आणि आता सगळेजण इकडे आरतीची तयारी करतात. तुम्ही बघू शकता, पप्पा पण इकडे आरतीची तयारी करतात सगळे.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती गेले, चैन पडेना. ए तुमचे बाप्पा, आमचे बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
बाप्पा गेले आमचे आता फायनली. इकडे सगळे आता आंघोळ करताय. शुभम, ए शुभम, इकडे सगळं बाप्पाचा प्रसाद पूर्ण गावाचा एकत्र केला आणि तो आता सगळ्यांना वाटला जातोय. दादा, हे बाप्पासाठी भेट असते, ती आता दिली आहे आम्हाला सुद्धा खायला.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, लवकर या, घेऊन या.
पुढच्या वर्षी तर मी देणार.
चल ना, थांब ना.
हे माचीस घ्यायचा आणि आता इथं आग लावून दाखवायची. अरे दाखव.
तर मंडळी, आमच्या बाप्पाचं आता विसर्जन झालंय आणि आता आम्ही सगळे इकडून माळावरून घरी जातोय. आता सगळे येतात मागून आणि आम्ही लोक पण चाललोय. काय आलं? खूप मजा आली आहे. तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मला असं वाटतंय खूप मजा केली आज. अशी मजा आम्ही कधीच केली नव्हती. ॲक्च्युली पूर्ण गावातले मुंबईकर आले होते, त्याच्यामुळे एवढी मजा आली. आता आम्ही सगळे घरीच चाललोय.
मी तेच सांगते कधी.